यानंतर विजय पानसरे.
कळस या प्रदर्शनामध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला कसा प्रतिसाद आहे? हळद मिरची झाली तर तुमचं नाव, गाव, आपण कुठून आलात हे सगळी माहिती द्या आम्हाला.
माझं नाव ज्ञानेश्वर प्रकाश करंडे. माझ्या प्रोडक्टचं नाव ठेवलेलं आहे बळीराजा गोल्ड मसाले. मी वसमत, हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामधून आलेला आहे. 350 किलोमीटर लांबून आलेला आहे. मी पूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शन करत असतो. मला महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये, कोणत्याही जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रसिद्ध प्रतिसाद मिळतो, कारण की माझं हे प्रोडक्टचं वैशिष्ट्य म्हणजे हे एकदम नॅचरल आणि घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे. याच्यामध्ये काहीही मिक्स नाही. आपण जसं घरगुती कांडपमध्ये मिरची बनवतो त्या प्रकारे मिरची बनवलेली आहे. आणि हळद म्हणजे हे आपले स्वतः शेतातले उत्पादक असल्यामुळे हे हळद पावडर म्हणजे हळद आपण स्वतः उत्पादन म्हणजे शेतकरी ते ग्राहक थेट शेतकरी ते ग्राहक अशी विक्री करतो. या प्रकारे म्हणजे नैसर्गिक पद्धतीने आपण प्रोडक्ट बनवलेले हळद आणि मिरचीचं हे आपण रिटेल आणि होलसेल विक्रीसाठीही देतो आणि रिटेलमध्येही विकतो.
तर आपण याची किंमत किलो किलोची कशी लावली? हळद झाली, मिरची झाली.
मिरची पावडर हे मार्केटमध्ये घ्यायचं झालं तर तुम्हाला 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे. साबित मिरची 250 ते 300 रुपये किलो प्रमाणे. आपण मिरची पावडर फक्त 350 रुपये किलो विकतो या इथे तुमच्या नगरमध्ये.
आणि हळद?
हळद पावडर 250 रुपये किलो विकतो.
250 रुपये.
हा, 250 रुपये. दुकानावर घ्यायचं झालं तर 300 ते 350 रुपये किलो आहे आणि आपण फक्त 250 रुपये किलो विकतो.
विकतोय, हा. तर आपल्याला भेटल्याबद्दल खूप आनंद झाला आहे.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.